नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज घेऊन आलो आहे मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा कापूस बाजारभाव. कापूस बाजारामध्ये मोठी वाढ झाली आहे. महाराष्ट्रात आजच्या मितीला सर्वाधिक कापूस बाजारभाव कुठे मिळाला आहे? महाराष्ट्रात सरासरी बाजारभाव साडेसात हजार आठ हजार रुपये प्रति क्विंटल आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाचे मार्केट जे आहे भिवापूर असेल, उमरेड असेल, पारशिवनी असेल, त्याचबरोबर उमरेड टाकी असेल, या सर्व ठिकाणचे आजचे, तसेच मानवत असेल, या सर्व ठिकाणचे आजचे कापूस बाजारभाव आपण चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चॅनलला जर नवीन असाल तर कापूस बाजारभाव डेली बघण्यासाठी किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. आजचा पहिला मार्केटचा बाजारभाव बघण्याआधी सुरुवातीला बघूया महाराष्ट्रात सध्याचे दर काय आहे. साडेसात हजार आठ हजार रुपये प्रति क्विंटल बाजारभाव महाराष्ट्रात सध्या आहे. सिंधी सेलू कांदा सिंधी सेलू कापूस मार्केट साडेतीनशे क्विंटल आवक आली होती. साडेसात हजार ते आठ हजार रुपये प्रति क्विंटल बाजारभाव सिंधी सेलू कापूस मार्केटमध्ये आहे. सरासरी दर पंच्याहत्तर ते ऐंशी रुपये या ठिकाणी पाहायला मिळतात. त्यानंतर राळेगाव दोन हजार क्विंटल आवक आली आहे. सात हजार दोनशे ते आठ हजार पन्नास रुपये प्रति क्विंटल बाजारभाव राळेगाव या शहरामध्ये या कापसाला मिळाला आहे. बहात्तर ते ऐंशी रुपये प्रति किलो बाजारभाव या ठिकाणी आहे. त्यानंतर पुढील मार्केट हिंगणघाट अठराशे क्विंटल आवक आली आहे. सहा हजार सातशे ते आठ हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव, सदुसष्ट ते ब्याऐंशी रुपये प्रति किलो बाजारभाव हिंगणघाट शहरामध्ये आजच्या मितीला कापसाला पाहायला मिळतो. त्यानंतर पुढील मार्केट जे आहे वरोरा नव्वद क्विंटल आवक आली आहे. सहा हजार पाचशे ते सात हजार आठशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव वरोरा या शहरामध्ये कापसाला पिया पाहायला मिळतो. बा पासष्ट ते अठ्ठ्याहत्तर रुपये सरासरी दर या ठिकाणी आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील महत्त्वाचं मार्केट मानलं जाणारं महत्त्वाचं मार्केट जे आहे भिवापूर तीनशे सात क्विंटल आवक या ठिकाणी आली होती. सात हजार तीनशे ते सात हजार आठशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आहे. गेल्या दिवसामध्ये जो सत्तर पंच्याहत्तरचा बाजारभाव होता आता तो शिफ्ट होऊन पंच्याहत्तर ते ऐंशी रुपये प्रति किलो आलेला आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमध्ये मानवत या ठिकाणी गेल्या आठवड्यात आठ हजारचा आकडा पार केलेला आहे. सरासरी दर महाराष्ट्रात सध्या सात हजार पाचशे ते आठ हजार रुपये. भिवा त्या मागच्या आठवड्यामध्ये बघितलं आपण मानवत या ठिकाणी आठ हजार रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आहे. सरासरी बाजारभावाचा विचार जर केला तर सर्व ठिकाणी सात हजार आठशे पन्नास ते सात हजार आठशे बरं वरोरा सात हजार आठशे, पारशिवनी सात तीनशे, वडवणी सात हजार आठशे, समुद्रपूर सात हजार आठशे पन्नास, राळेगाव सात आठ हजारापर्यंत बाजारभाव गेलेला आहे. सावनेर सात हजार तीनशे. अशा पद्धतीने महाराष्ट्रात आजच्या मितीला कापूस बाजारभाव होता. व्हिडिओ जर आपणास आवडल्यास लाईक, सबस्क्राईब करा आणि आपण कुठून बाजारभाव बघताय हे आम्हाला कमेंट करून सांगा. धन्यवाद.